ला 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 ला. बंडो
हं.
कर ना मोटर चालू. हॅलो नमस्कार सगळ्यांना. जे कोणी आपल्या लाईव्हला येईन त्यांनी कमेंट करा. उठे उठ ना,
काय झालं?
मोटर चालू करायची ना.
दोन वाजता लाईट येतो म्हणला नाही कधी वाटतं.
दोन
हम्म.
अरे कोणती लाईट आहे अशी दोन वाजता येते? बरं चला आपण इकडे डोंगरावर जाऊ.
हम्म. मग ते हम्म. घरी आता सहा सात वाजता ते. तात्याला सांगितलं तुम्ही फोन लावायला आणि त्याजवळ द्यायला.
जे कोणी नवीन येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सकाळी आता एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो एक बघा.
असं का तात्या फोन लावा तात्या घरी. हां.
बाजीराव अलदार हाय हाय बाजीराव अलदार.
हां.
जे कोणी लाईव्हला जॉईन होतं त्यांनी कमेंट करत चला, म्हणजे मला समजेल.
सकाळी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे शॉर्ट व्हिडिओला, तेवढा बघा. चांगला वाटला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कसले व्हिडिओ लागतील ते एकदा सांगा, आपण चालू करू.
कांद्या खाली मुळ्या किती असतात?
कांद्याला खाली मुळे किती असतात? कांदा उपटून बघावं लागेल भाऊ आपल्याला किती मुळे असतात.
सांग ना मग मला.
राहुल नायक हाय.
किती असतात, त्याच्यामधल्या कशा असतात आणि एक
अरे ते आपल्याला विचारणार पाहिजे ना.
मी विचारायचं ना.
बनू शहाणा बनू टू थ्री फोर हाय शहाणा बनू. जे कोणी चॅनलला नवीन आला असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. I am Bhavani M K C. La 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 la. Yes yes Sabiya, I miss you. Suraj Shinde Kallu से हो भाई, हम है महाराष्ट्र से. जे कोणी चॅनलवरती नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करा, स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा आणि सकाळी जे व्हिडिओ पोस्ट केला आहे आवडला तर लाईक करा, कमेंट पण करा. कोणाचे काही प्रश्न असेल तर सांगा, तसे आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू लवकरात लवकर. सध्या आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळं आता टाईमच टाईम आहे आपल्याकडं बनवायला. कमेंट करत चला म्हणजे मला समजेल कोण कोण. सध्या चोपन्न जण लाईव्हला आहेत, पण मला अजून कमेंटच येऊ नाही राहिले कोणाची. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा
मग.
आणि जे कोण नवीन आला असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला आता
काय? आहे काय पण
हां
काय युट्यूब आहे काय?
हे पहा, हे आहे आमचे कार्यकर्ता. या माणसाला कुठं पाहिलं याला कामावर ठेवून घ्या, ज्या लागत असेल त्यांनी. एकच मिनिट.
मोबाईल त्याच्यामध्ये येईल.
हा ना, मोबाईल जायचंच भी वाटत आहे. हे बघा विहीर, सध्या एवढं तर पाणी आहे हिला. अरे रे रे, चला, हे बघू शकता कांदे. This is onion. हे कसे झाड आहे कमेंट करा. इकडे हे दिसतंय गहू, कांदे, आणि तिकडे ते दिसतंय जनावरांचं खाद्य. इकडं सारा डोंगर आहे पुढं. कोणाला कोणाला हे माहिती आहे काय दिसतंय ते एकदा कमेंट करा. आणि हे पण कसे झाड आहे सांगा एकदा. झोपू नका.
कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, आपण सॉल्व करू. सॉल्व करू म्हणण्यापेक्षा व्हिडिओ रिलेटेड विचारा, आपण ते बनवण्याचा प्रयत्न करू. हो अशी बैठक न्यारी, अहो बसलाय भारी लईच थाटात, देव हा मढीचा मढीचा पाणी पुण्यात. हे काय झाड दिसतंय का तुम्हाला? दिसत असलं तर कमेंट करा. कांदे. चला बंद करू आपण लाईव्ह आता, नंतर येऊ परत.